ए पब्लिक, चल जाऊया कुठेतरी फिरायला.
कुठं जायचं यश? हाय फिरण्यासारखं.
चला दाभोळला जायचं आहे, तिकडे जायला लागलं मग. चला दाभोळला आणि तिकडे मग तारकेश्वरला येऊ आणि लाईट हाऊसला आणि डॉल्फिन पॉईंटला येऊ.
आणि फार्म हाऊस आहे ना मामाचं?
हो तिकडं, आणि किल्ला पण आहे की आपला.
चालेल, चला मग.
चला.
अरे आदू, झालं काय तुझं? चल. हे हर्ष, झाली काय पावडर लावून? अरे चल ना.
हॅलो हॅलो, दोन मिनिटं.
ए यश भाई उठ, चल, निघालेलं आहे, चल.
काय चला.
किती वेळ झाला? चल लवकर.
माझी चावी नाही काय?
बायकांना तरी कमी वेळ लागतो, ह्यांना लय वेळच लागतो.
मला ते निघ लगेच. मला हे घे फणी आणि हे घे लगेच.
अरे आता उशीर झालाय, चल लवकर. आता काय पुसतोय?
Thank you.
इकडे इकडे दाखव. आता आम्ही जातोय समुद्राच्या किनारी.
ये देख सकते हैं चिमकंडी लोग.
हे या रे लवकर.
हा आलो. अरे काय हॉटेल आहे की काय?
हाँ.
हे हॉटेल आहे.
सगळे ब्लॉगर आले. बरोबर ठाकरे. हा सेम आहे तिकडे बघा.
हे बघ ना काय भाई, क्रिकेट खेळतात दाखव. भाई समोर बघ ना, हा व्ह्यू काय आहे. हे हे बघ, इथं आहेत तिकीट काउंटर.
One two two seven सोळा.
कुठची गाडी आहे?
बघण्यासारखं आहे.
धप धपका धपका नाही, गाडी आहे तुमची?
नाही, काही पण बघण्यासारखं नाही.
नाही.
गाडी गाडी तिकडे ठेवलं ना आम्ही तिकडे.
मग गाडीने जा, असं तुम्हाला भारी पडेल. मग तिकडे देऊळ आहे बघा मोठा बहिणीचा, गाडी घेऊन जाय तुम्ही.
हा, पण इत- हा रोड कुठे जातो इथनं?
हा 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 दापोलीला गेला, हा तिकडे बाजारपेठेत गेला.
हा, आणि हा ही कार वर जाते ती कुठला?
ही फेरी बोट इकडं इथं गॉगर गॉ गॉगर चिपळूण
हा हा ती फेरी बोट तर आम्ही आता ह्यानी आलो इकडून. ही कुठली, इकडून कुठली बोट येते?
फेरी बोट ती ती
आणि तिकडे त्या दुसऱ्या लागतात ना, ते स्लो चालतात त्या.
हे डिप डिप डिपको डिपको डिपको
हा
हा हा
छोटा डिपको असतो ना.
हा
हा तुम्हाला जायचं कुठं?
हा आम्हाला फिरायचंय, आम्ही इकडे आलो,
ना, असंच फिरतोय आम्ही.
चंडीगीचे चंडीगीच्या जगात जायचं आहे,
आम्ही चिपळूणवरून आलो. लांब आहे.
गाडी घेऊन जायला लागेल तुम्हाला.
चालतंय.
हा.
तिथे भेटतील कोण नाही कोण असतात, पूर्वी लोक असतात तिथे.
हा हा जातो.
जातो, विचार विचार.
चला, thank you.
चला.
इकडेच थांब, इकडे उघड्यावर थांब.
जायचं घरात.
बाय गं.
नाही दोघांचं.
आमच्या दोघांच्या काढतो.
तिथे म्हणजे रशी
पडला होता गेल्या इकडे खेळच पडलेला. मी विषय सोडला होता कारण की त्याचे नॉर्मली आहे ना, होय, आणि माहिती होते आणि बाईक वर पडते ती कशी पुढे.
मंदिर पण आहे इथं.
हा काय, आधी लाईट हाऊसच्या इकडे जायचंय ना?
लाईट हाऊसला चप्पल काढायला लागते.
हा काढू. मंदिर पण भारी आहे रे.
इथे आपल्या दोघांचा फोटो काढायला थांबू.
बंद कर, बंद कर.
ए साहिल, अरे इथं डॉल्फिन पडलाय तो बघून चल जाऊ.
चल.
लावा इकडे बाजूला गाडी.
हा.
चल लवकर ये.
आलो.
हे बघा मित्रांनो, आमच्या कोकणची शान, आन बान शान, आणि तो आमचा टावर.
हर्षी बघ बघ बघ.
इकडून चले अरे मगर
काय नाही, पाण्याचा सोर्स असायचा इथे.
हे रे काय रूम?
कैदखाना आहे हा, शस्त्र कैदखाना नाही, शस्त्रखाना. तर शस्त्र ठेवायचे इथं. आता काहीतरी हे केलंय, पण इथं शस्त्र पहिले असायचे, तलवारी बिलवारी, तोफा बिफा, तोफ गोळी, दारुगोळा. आणि आपण जाणार आहे बुरुज नंबर दोन वरती जाणार आहे आपण आता. त्या बुरुज नंबर दोन ला किल्ल्याचा मेन बुरुज असा म्हणून बोलायचे.
नाही. शिवाजी महाराज की जय.
थांब.
आठ होतील माना या रयतेच्या राजा मानात लोकेशन कुठे असतात?
हे इथं कुठे लागतं रे ते लोकेशन कुठे टाकतात रे इथं? हे लोकेशन कुठे टाकतं? लोकेशन कुठे टाकतात?
साहेब तिकडे कर, याची स्टोरी कर. ह्या अफजल खान आहे.
हे लोक
ऐक,
लोकेशन कुठे असतात?
लोकेशन नाही येत असं टाकता खालपाल भोसरीच्या घाटात
सांग ना,
ताट होतील माना.
सांग सांग.
इथे फार्मस एक टाकतोय. सतीश सतीश लिहिलं काहीतरी.